Shivaji विद्यापीठातील राज्यशास्त्र विभाग हा फार जुना विभाग आहे. या विभागाला एका वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम यापूर्वी डॉक्टर अशोक चौसाळकर यांनी केलेलं होतं. त्यांनी प्राचीन राजकीय विचार, मध्ययुगीन राजकीय विचार व आधुनिक राजकीय विचार तसेच पॉलिटिकल थेअरी या विषयांमध्ये जागतिक पातळीवरचं योगदान केलेलं आहे. हा या विभागाचा महत्त्वपूर्ण वारसा आहे. हाच वारसा घेऊन आत्ता सध्या या विभागामध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याची क्षमता जवळपास दोनशे सत्तर इतकी आहे. या विभागामध्ये राज्यशास्त्र एम ए पार्ट वनला साठ विद्यार्थी, एम ए पार्ट टूला साठ विद्यार्थी, त्याचप्रमाणे P G diploma in international relation and security studies या विषयाला साठ विद्यार्थी असे एकूण एम ए करण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रवेश मिळतो. या व्यतिरिक्त छोटे डिप्लोमा एक एक वर्षांचे तीन या विभागामध्ये आहेत. त्यापैकी ह्युमन राईट्सचा एक डिप्लोमा आहे, गांधीयन स्टडीजचा एक डिप्लोमा आहे आणि रुरल डेव्हलपमेंटचा एक डिप्लोमा आहे. असे एकूण साठ विद्यार्थी या तीन डिप्लोमांना मिळून प्रवेश घेऊ शकतात. या कोर्समधून विद्यार्थ्यांना आपलं करिअर घडवण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या चार पाच ब्रँचेसमध्ये प्रवेश करता येतो. त्यापैकी विभागाच्या अंतर्गत इलेक्शन स्टडीज हा विषय शिकवला जातो. त्यामुळे इलेक्शनच्या क्षेत्रामधल्या रोजगाराच्या संधी, इलेक्शनच्या क्षेत्रातले सर्वेक्षणं आणि इलेक्शनच्या क्षेत्रातले सल्लागार म्हणून काम करण्याची महत्त्वपूर्ण ट्रेनिंग कौशल्य या विभागाकडून दिली जातात. यानंतर पब्लिक पॉलिसी हा अलीकडच्या काळामध्ये विकसित झालेला विषय आहे. हा विषय देखील M A part one part टूमध्ये शिकवला जातो. त्याच्यामुळे साधारणपणे बुद्धिजीवी वर्ग, सल्लागार समित्या, सरकारचं शासकीय धोरण, विविध प्रकारचे जिल्हा विकास मंडळे, ग्रामीण पातळीवरचे विकास आराखडे तयार करण्यासाठी यातून विद्यार्थ्यांना ट्रेनिंग मिळतं आणि विद्यार्थी त्या त्या विभागामध्ये जाऊन रोजगाराच्या संधी मिळवू शकतात, अधिक प्रशासकीय कौशल्य मिळवून त्या क्षेत्रामध्ये नोकऱ्या मिळवू शकतात.
याप्रमाणेच इंटरनॅशनल रिलेशनच्या बद्दल नवीन एक कोर्स आपण इंट्रोड्यूस करण्यामुळे मरीन लाईनच्या बद्दलच्या प्रशिक्षण दिलं जातं. विशेषतः यावर्षी दोन कर्नल आपल्याकडे आले होते आणि याचबरोबर त्यावरती चार पाच व्याख्यानं वेगवेगळी झाली आणि त्यांनी एकूण सिक्युरिटी स्टडीजची डेव्हलपमेंट कशी झालेली आहे आणि त्या अंतर्गत तिन्ही दलांमध्ये राज्यशास्त्राच्या विद्यार्थ्यांना संधी कुठे कुठे उपलब्ध आहे याच्याबद्दलचं ट्रेनिंग झालं होतं. एक अत्यंत महत्त्वपूर्ण राज्यशास्त्र विभागाच्या अंतर्गत गोष्ट घडते ती म्हणजे वेगवेगळ्या विभागांशी केलेले एम ओ यू आणि त्या एम ओ यूच्या अंतर्गत असणाऱ्या ट्रेनिंगच्या संधी. उदाहरणार्थ गांधी तीर्थ हे जळगावचं एक सेंटर आहे, त्याच्याशी आपण एम ओ यू केलेला आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांचं प्रॅक्टिस करण्यासाठी, नवीन नॉलेज मिळवण्यासाठी वेगवेगळ्या संस्थांशी जुळवून घेतलेलं आहे. यावर्षी माननीय कुलगुरूंनी याबद्दलचं मार्गदर्शन करून या क्षेत्रामध्ये गांधी तीर्थला जवळपास चव्वेचाळीस मुलं पाठवलेली होती आणि त्या मुलांचं एक ट्रेनिंग शिबिर त्या ठिकाणी झालेलं होतं. याप्रमाणे एक महत्त्वपूर्ण संधी विद्यार्थ्यांना मिळते. यासाठीचा पात्र आणि क्वालिफाय स्टाफ विभागाकडे उपलब्ध आहे. तरुण विद्यार्थ्यांना हे एक अत्यंत महत्त्वपूर्ण शिक्षक आमच्याकडे उपलब्ध आहेत. याबरोबरच दोन प्राध्यापिकाही आमच्याकडे आहेत. या दोघींच्या मार्फत विद्यार्थिनींच्या समस्या सोडवल्या जातात, तसेच त्या टीचिंग त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातील खूप महत्त्वपूर्ण करतात. उदाहरणार्थ रिजनल लेवलवरती म महिलांचा अभ्यास हे एक नवीन विद्याशाखा ओपन झालेली आहे. आमच्याकडे जो कोर्स चालू आहे political thought on Doctor Babasaheb Ambedkar आणि या कोर्सच्या बद्दलचे इत्थंभूत माहिती आणि संदर्भ ग्रंथ, त्याचं मराठी लिटरेचर, त्याचं इंग्रजी लिटरेचर या सर्व गोष्टी उपलब्ध असल्यामुळे एकूणच तुम्ही जर या विभागामध्ये प्रवेश घेतला तर तुम्हाला मराठी लिटरेचर मिळेल, इंग्रजी लिटरेचर मिळेल. त्या विद्यार्थ्यांना माजी विद्यार्थ्यांबरोबर एकत्रित बैठक केली जाते. माजी विद्यार्थ्यांची संघटना या विभागातील अत्यंत महत्त्वाची आहे. या विभागामध्ये राजकारणामध्ये गेलेले अनेक व्यक्ती आहेत, प्रशासनामध्ये गेलेल्या व्यक्ती आहेत, याबरोबरच वेगवेगळ्या व्यवसायामध्ये असणाऱ्या व्यक्ती आहेत. त्यांच्या सातत्याने विभागाला भेटी होतात. म्हणजे मला सांगायचा मुद्दा एवढाच आहे की राज्यशास्त्र विभाग हा माजी विद्यार्थ्यांच्या बरोबर संबंध ठेवतो. रिसर्च स्कॉलरच्या बद्दल वर्कशॉप घेतले जातात. रिसर्च करण्यासाठीचे विद्यार्थी, एम ए पार्ट वन टूचे विद्यार्थी, त्याच्यानंतर पी जी डिप्लोमाचे विद्यार्थी, असा एकूण मोठा पसारा या विभागाचा आहे. आणि या विभागाला सातत्याने मार्गदर्शन कुलगुरू साहेबांचं होत असल्यामुळे या विभागामध्ये या दोन तीन वर्षामध्ये मोठी प्रगती झालेली दिसते. या विभागामध्ये प्रोफेशनल बाहेरच्या विभागातून एक प्राध्यापक श्रीराम पवार सर पण इथं नियुक्त केलेले आहेत आणि श्रीराम पवारांच्यामुळे जर्नलिझममधल्या अनेक संधी आणि वेगवेगळ्या पत्रकारांशी संबंध आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरचे वेगवेगळ्या प्रकारचे स्कॉलर राज्यशास्त्र विभागाशी जोडलेले आहेत. म्हणजेच एकूण या विभागाने जर्नलिझमची मदत घेतलेली आहे, या विभागाने पब्लिक पॉलिसीची मदत घेतलेली आहे, या विभागाने इंटरनॅशनल स्टडीची मदत घेतलेली आहे आणि यातून या विभागाचा एकूण व्याप आणि पसारा मोठा वाढलेला आहे. अशा एका विभागामध्ये येऊन तुम्हाला करिअर करण्याची, तुमची कॅपॅसिटी बिल्डिंग करण्याची, नवीन काळाला पोषक असणारी कौशल्य शिकण्याची संधी उपलब्ध आहे. ती संधी आपण घ्याल अशी आशा बाळगतो. धन्यवाद.